Hi friends, Mahi fashion Designer मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी, एकदम छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ असा आहे की तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवता, सगळ्या ग ताईंचा किंवा गृहिणींचा हा मेन प्रॉब्लेम असतो की आम्ही ब्लाऊज तर शिवतो, पण ब्लाऊज शिवल्यानंतर हा जो मुंड्याचा भाग आहे तर तो आमचा असा कमी जास्त होतो, असा कमी जास्त होतो. कमी जास्त झाल्यामुळं काय होतं, पहिली गोष्ट म्हणजे आपली बाही तर आपण जॉईंट करतो, पण बाही जॉईंट केल्यानंतर त्याला जी फिटिंग असते ती व्यवस्थित येत नाही. तर फिटिंग व्यवस्थित नाही आल्यामुळं हा भाग असा खाली खालीवर होऊन एकदम फिनिशिंग त्याची चुकून जाते आणि व्यवस्थित फिटिंगला पण बसत नाही. तर खास तो व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर हे सगळ्यात पहिले व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घेता व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. एकदम व्यवस्थित आणि छोट्या छोट्या टिप्स पण मी ह्याच्यात सांगणार आहे, तर श व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघा, ही तर मी शिवून घेतलेला ब्लाऊज आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात दोन गोष्टीसाठी आपलं लक्ष द्यावं लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तर तेव्हा शिवल्यानंतर शोल्डर वगैरे जॉईंट केल्याच्या नंतर आपलं इथं असतं बाही जॉईंट करायचं. ते बाही जॉईंट करण्याच्या अगोदर आपण इथं बरोबर टोक, हे टोक आणि हे टोक तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय, हे टोक आणि हे टोक असं बरोबर बघायचं आहे, असं हे बरोबर येते का. जर तुमचं जर असं खाली वरती असेल तर मात्र आपण ते कापून घेणार आहे. तर सगळ्यात पहिले मी इथं बघून घेते आहे का बरोबर ते. आता हे बरोबर आहे माझं. त्याच्यानंतर आपण दुसरी गोष्ट, दुसरी साईड पण आपण ह्याच्यात बघून घ्यायची आहे, कमी जास्त आहे का. हे बघा, इथं नॉर्मली इथं कमी जास्त वाटते, तर काय करायचं आपल्याला, कमी जास्त वाटत असेल तर हे बरोबर असं धरायचं आहे आपल्याला व्यवस्थित, आणि जो जास्तीचा भाग आहे तो आपल्याला असा कट करायचा आहे या पद्धतीने. हे पहा, जर बरोबर येत असेल तर कट करण्याची काही गरज नाही आहे, जर बरोबर येत नसेल तर जे जास्त आहे कापड ते फक्त कट करायचे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे दोन्ही आता आता आपलं बरोबर आहे. आता ही झाली पहिली गोष्ट बघण्याची. आणि दुसरी गोष्ट आपल्याला आपल्या बाहीमध्ये पाहायची आहे. बाही तर आपण इथं बरोबर अशी ठेवायची आहे. हे बघा, ठेवल्यानंतर ह्यात जर आपल्याला कमी जास्त वाटत असेल दोन्हीमध्ये, हे बघा मला इथं थोडंसं कमी जास्त वाटते, तर हे जो जास्तीचा भाग आहे तो आपण असा कट करणार आहे. हे बघा असं तुम्ही बघू शकता. आता हे दोन्ही टोकं आता आपली कशी झालेली आहेत, बरोबर झालेली आहेत. त्याचबरोबर ही दुसरी बाही पण आपल्याला तशीच पाहायची आहे. हे पहा, मी बघितलं तर ही बाही एकदम बरोबर आहे. तर तुम्हाला आता मी ही बाही पण जॉईन करायला सांगणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही बाही जॉईन केली किंवा हे बरोबर हे केलं तर फिटिंग पण व्यवस्थित येते, आपला ब्लाऊज चुकत नाही. हे बघा, आता मी ही बाही जॉईन करते. हे पहा, तुम्ही बघू शकता मी बाही जॉईन केलेली आहे. आता जॉईन केल्याच्या नंतर हे बरोबर आता आपल्याला हे जोडायचे, बघायचे सरळ येते का. हे बघा, मी तर स्टार्टिंगपासून बघितलं, इथं पण आपलं बरोबर आहे. मुंडा तुम्ही बघू शकता, मुंडा आपण व्यवस्थित कट केल्यामुळं मुंडाही व्यवस्थित इथं आलेला आहे आणि प्लस आपलं हे पण टोक आपलं व्यवस्थित आलेलं आहे या पद्धतीने. तुम्हाला मी जोडून दाखवते म्हणजे आणखीन लक्षात येईल. जर तुम्हाला जर आणखीन कोणते व्हिडिओ पाहिजेत असेल किंवा काही शंका असतील तर मला कमेंट्स बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवून. हे बघा, एकदम बरोबर आपलं हे तंतोतंत आलेलं आहे. हे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात जेणेकरून आपले बा ब्लाऊजचं फिनिशिंग किंवा फिटिंग व्यवस्थित येतं. हे पहा, या पद्धतीने हे बघा बरोबर असं आलेलं आहे. तर हा भाग एकदम बरोबर मुंडा मुंड्यावर आलेला आहे. बाही पण आपली बरोबर आलेली नाही, खाली पण कोणतंही कापड खाली वर झालेलं नाही. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला कटिंग करून फिटिंग करा, फिटिंग व्यवस्थित येईल आणि तुमचा ब्लाऊज पण व्यवस्थित बसेल. तर अशाच नवीन टिप्ससाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.